सर्वांच्या सहकार्यानं फुलगाव एक छोटंसं गाव आहे, पण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला 10 वर्ष या गावांनी सहकार्य केलं, त्याचबरोबर बाकीच्या सर्व लहान गावांनी सहकार्य केलं आणि 100% मतदान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पाठवलं, त्यांनी दिलं, म्हणून आमच्यासारखा कार्यकर्ता पंचायतीमध्ये काम करू शकला. आता तुमच्या गावाला संधी मिळाली, छोट्याशा गावाला संधी मिळाली. आपण सर्वांनी या छोट्याशा गावाला संधी दिल्याच्या नंतर मोठ्या गावांना लोणीकंद असू द्या, पेरणे असू द्या, बाकीचे मतदारसंघातील सर्व गावं असू द्या, आपण त्या गावांनी या फुलगाव नगरीच्या युवा उद्योजकाला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करायचे, आपल्या प्रदीप हात बळकट करायचे आणि आपण सर्व मंडळी या ठिकाणी उद्याच्या ट्रेनला चाललेला परवाच्या आपण व्यवस्थित आपल्याबरोबर दवाई घ्या. आता मला वाटतं गौरव जोगे आणि पणकर साहेबांनी आपल्या सगळ्यांना व्यवस्थित सांगितलं की आपण कपडे व्यवस्थित घ्या, थंडी जास्त आहे, शरीर संपत्तीची काळजी घ्या, पैसा अडका काय म्हणजे बरोबर घेऊन जाऊ नका, कारण तिथं ट्रेनमध्ये जायचे सर्व सहकार्य काय अडचण आली तर तुमचा पैलवान इकडे उजव्या हाताला बसलेला आहे, काळजी करू नका, सगळे मदत पैलवान करणार आहे. त्यामुळे बिंदास जा, बिंदास या, प्रवास व्यवस्थित करा, देवदर्शन सुखरूप घ्या आणि परतीचा प्रवास सुखरूप करा.